बसमधील प्रवाशाच्या सतर्कतेमुळे देवपूर पोलिसांकडून चोरीचा गुन्हा उघड, चार लाख रुपये रोख रक्कम मालकाला सुपूर्त. शिवाजी पाटील वय सत्तर, दाऊड मंदाने, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे हे दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास नंदुरबार धुळे बस क्रमांक एम एच चौदा बी टी अठरा चौसष्ट या बसमध्ये दोंडाईचा येथून धुळे असा प्रवास करीत होते. सोनगिरी येथून दोन महिला बसमध्ये कडेवर लहान बाळ घेऊन बसल्या व त्यापैकी एक महिला ही शिवाजी पाटील यांच्याजवळ जाऊन बसली. तिने नगाव चौफुली देवपूर धुळे येथे शिवाजी पाटील यांची बॅग चेन उघडून बॅगेत ठेवलेले चार लाख नऊ हजार पाचशे रुपये रोख रक्कम काढून तिच्यासोबत असलेल्या दुसऱ्या महिलेकडे देऊन तिने तिचे बॅगेत ठेवले. बसमध्ये प्रवास करणारा तरुण मोहित समाधान पाटील, राहणार रेल्वे स्टेशन, याला सदर बाब लक्षात येताच त्याने त्याच गाडीत आरडाओरड केली व सदरची बस ही लागलीच देवपूर पोलीस ठाणे येथे घेऊन दोन्ही महिलांना या ठिकाणी महिला पोलीस अंमलदार यांच्याकडून त्यांची व त्याची बॅग झडती घेऊन रक्कम हस्तगत केली. सदर पद्मा राहुल शेट्टी वय वीस, अक्षया राजन शेट्टी वय वीस, दोन्ही राहणार चिकलठाणा औरंगाबाद यांच्या विरुद्ध या ठिकाणी देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर बसमधील प्रवासी तरुण मोहित पाटील यास देवपूर पोलीस अधीक्षक रिपीट यास पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी शाबासकी देऊन त्याचा सत्कार केला. तर सदरची ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धनंजय पाटील, पोसई गणेश आघाव, शोध पथकातील आसई Milind Sonawane, police head constable Vispute, police constable Pravin Patel, Bhatendra Patil, Rahul Gunjal, Vasant Kokani, Saurabh Kute, Nitin Chavan, महिला हेड कॉन्स्टेबल शिरसाट, महिला पोलीस कॉन्स्टेबल धोबी अशांनी सदरची कारवाई केली.
मी धनंजय पाटील, पी आय देवपूर. आज सकाळी साडेदहा ते साडेबाराच्या दरम्यान नंदुरबार ते धुळे बसमध्ये एक ज्येष्ठ नागरिक त्यांच्या नातेवाईकांच्या मुलीच्या लग्नाच्या बस्त्याचं साठी म्हणून जवळपास चार लाख दहा हजार इतकी रक्कम बॅगमध्ये घेऊन प्रवास करत होते. दोंडाईच्याहून ते बसले. त्याच बसमध्ये मोहित पाटील नावाचा एक तरुण मुलगा पण होता, अठरा वर्षाचा, धुळ्याचा आहे तो. आणि सोनगीरला ती बस आली असताना त्या बसमध्ये दोन महिला चढल्या, त्यांच्यासोबत लहान बाळं पण होते दोन. आणि त्या काकांना त्या महिलेची दया आली, त्यामुळे त्यांनी तिला बसायला जागा पण करून दिली त्यांच्या शेजारी. तर त्या बसल्यानंतर त्या महिलेने तिचा पदर त्या त्यांच्या बॅगेवर टाकून त्याच्यातून त्यांच्या बॅगेतले पैसे चोरले आणि ते चोरत असताना त्या मोहित पाटील नावाच्या तरुणाच्या ते लक्षात आलं. त्यांनी लगेच त्या बाबतीत आरडाओरड केला की पैसे काढत आहे, पैसे चोरत आहे म्हणून. त्यामुळे त्या तिच्यासोबतच्या दुसऱ्या महिलेकडे त्यांनी त्या बॅगेतले काही पैसे लंपास केले होते. जवळपास चार लाख दहा हजार रुपये इतकी रक्कम त्यांनी चोरली. ती बस तशीच देवपूर पोलीस स्टेशनला आणण्यात आली. देवपूर पोलीस स्टेशनला आणल्यानंतर पुढील चौकशीमध्ये त्या महिलांच्या झडतीमध्ये ते चार लाख दहा हजार रुपये रक्कम मिळाली आणि त्या मोहित पाटील या तरुणाच्या सतर्कतेमुळे त्या ज्येष्ठ नागरिक काकांचे पैसे वाचलेले आहेत आणि ताबडतोब गुन्हा हा निष्पन्न ओपन झालेला आहे. त्याच्यामध्ये त्या दोघं महिला या सराईत गुन्हेगार असल्याचे वाटत आहे. अजूनही त्यांच्यावर गुन्हे दा दाखल असू शकतात. तर त्याबाबत अधिक तपास करणे चालू आहे.